नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे जरासंधाच्या वधाची. जेव्हा युधिष्ठिराने इंद्रप्रस्थ नगरी वसवली तेव्हा नारद मुनींनी युधिष्ठिराला त्यांच्या पित्याचा संदेश सांगितला की जेव्हा ते स्वतःचे साम्राज्य निर्माण करतील तेव्हा त्यांनी राजसूय यज्ञ करावा. या विषयावर मग युधिष्ठिराने श्रीकृष्णाशी चर्चा केली. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने देखील राजसूय यज्ञ करण्याबद्दल त्यांना प्रोत्साहित केले. पण महाराज युधिष्ठिरांचा चक्रवर्ती सम्राट बनण्याच्या मार्गामध्ये केवळ एकच अडथळा होता, तो म्हणजे मगध नरेश जरासंध याचा. आता राजसूय यज्ञ हा वैदिक कालातील एक असा यज्ञ होता की एका राजाला सम्राट म्हणून घोषित करण्याचे ते एक अनुष्ठान होते. राजसूय यज्ञाद्वारे राजांचे राजा म्हणजे सम्राट म्हणून त्यांना घोषित केले जायचे. पण जरासंधाला पराजित केल्याशिवाय युधिष्ठिर सम्राट बनू शकत नव्हते आणि रणभूमीमध्ये जरासंधाला पराजित करणे हे अशक्य होते. या समस्येवर तोडगा म्हणून श्रीकृष्ण भीम आणि अर्जुन यांच्यासह ब्राह्मणाचा वेश बदलून मगध नगरीच्या दिशेने निघाले. तिथे बोच पोचल्यावर जरासंधाची त्यांनी भेट घेतली. जरासंधाने त्यांना ब्राह्मण समजून दक्षिणा मागण्यास सांगितले. पण ब्राह्मण वेशातील श्रीकृष्णाने जरासंधाला सांगितले की सध्या आमच्या दोन्ही मित्रांचे मौनव्रत चालू आहे आणि जे आज अर्ध्या रात्री समाप्त होणार आहे. जरासंधाने सांगितले की अर्ध्या रात्री येऊन मी तुम्हाला भेटेल, त्याचे वचन दिले आणि त्यांची ब्राह्मण कक्षामध्ये निवासाची सोय केली. जेव्हा अर्ध्या रात्री जरासंध ब्राह्मण कक्षात आला त्यावेळी या ब्राह्मणांची शरीरयष्टी पाहून त्याच्या मनात त्यांच्याविषयी संदेह निर्माण झाला आणि ते क्षत्रिय असल्याची त्याची शंका त्याच्या मनात आली. तेव्हा जरासंधाने त्यांना वास्तविक रूपात येण्यास सांगितले. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला तेव्हा जरासंध क्रोधित झाला. पण हे लोक ब्राह्मण वेशात होते, त्यामुळे जरासंधाने त्यांना हवं ते मागण्यास सांगितले आणि तिथून निघून जा म्हणून सांगितले. जसे जरासंधाने काही मागण्यास सांगितले तसे श्रीकृष्णाने त्यांच्यातील एकाशी मल्लयुद्ध करण्यास सांगितले आणि मग आपला परिचय जरासंधाला करून दिला.
जरासंध हा वीर योद्धा होता, त्यामुळे त्याने मल्लयुद्धासाठी भीमालाच आवाहन दिले. मग दुसऱ्या दिवशी भीम आणि जरासंध यांच्यामध्ये युद्धाला सुरुवात झाली. हे युद्ध जवळजवळ अठ्ठावीस दिवस चालले आणि भीम त्याच्यामध्ये वर मल्लयुद्धामध्ये सर्वश्रेष्ठ ठरत होता. पण ज्या ज्यावेळी भीम त्याच्या शरीराचे दोन तुकडे करत असे तेव्हा ते परत एकसंध होत असे आणि जरासंधाला नवीन जीवदान मिळत असे. भगवान श्रीकृष्णाला जरासंधाच्या जन्ममृत्यूचे रहस्य माहीत होते. त्यामुळे त्यांनी काय केले, एका हातात दांडी घेतली, त्याचे दोन तुकडे केले आणि ते दोन्ही विरुद्ध दिशांना फेकले. आता या जरासंधाच्या जन्माची देखील एक कथा आहे. कशामुळे त्याचा मृत्यू होणार होता ते याच्या जन्मावरून ठरलेली आहे. जरासंधाचे वडील मगध नरेश बृहद्रथ होते आणि त्यांच्या दोन पट्टराण्या होत्या. मात्र त्या दोघींनाही संतान नव्हते. एकदा त्यांच्या राज्यामध्ये चंद्रकौशिक ऋषी आले आणि त्यांची कीर्ती ऐकून बृहद्रथ त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांच्याकडे पुत्रप्राप्तीसाठी याचना केली. राजाचा वृत्तांत ऐकून ऋषींना त्यांची दया आली आणि ते एका आंब्याच्या झाडाखाली बसले होते. त्यांनी त्या झाडावरचा आंबा काढला आणि तो राजाला दिला. आपल्या राणीला तो देण्यास सांगितले. आता राजाच्या दोन पट्टराण्या होत्या आणि दोघींवरही त्याचे समान प्रेम होते. त्यामुळे राजाने त्या आंब्याचे दोन तुकडे केले आणि आपल्या दोन्ही राण्यांना समसमान आंबा दिला. त्यामुळे दोन्ही राण्यांना अर्धे अर्धे पुत्र झाले आणि मग घाबरून दोन्ही राण्यांनी ते तुकडे वनात फेकले. त्यावेळी नेमकी जरा नावाची राक्षसीण त्या मार्गाने मार्गक्रमण करत होती. तिने डाव्या हातात एक आणि उजव्या हातात एक असे दोन्ही तुकडे झेलले आणि जसे ते एकत्र आणले तसे ते बाळ जन्माला आले. मग त्या बालकाला घेऊन ती राजा बृहद्रथाकडे गेली. आता राक्षसिणीने बालकाला आणले पाहून राजा खुश झाला आणि त्या बदल्यात काय मोबदला देऊ असे विचारल्यावर ज जरा नावाच्या राक्षसिणीने आपले नाव बालकास द्यावे असे सांगितले. त्यामुळे त्याचे नाव जरासंध असे ठेवण्यात आले. पण त्यामुळे त्याचा मृत्यू देखील तिने सांगितला होता की ज्यावेळी आता ह्याचा मृत्यू असा होईल ज्यावेळी त्याचे जे दो शरीराचे दोन तुकडे विरुद्ध दिशांना फेकले त्याच वेळी त्याचा मृत्यू होईल, अन्यथा त्याचा मृत्यू असा असा होणार नाही, असे वरदान जरासंधाला मिळाले होते. आणि श्रीकृष्णाला हे मह रहस्य माहीत होते. त्यामुळे त्यांनी काय केले, एका हातात दांडी घेऊन त्याचे दोन तुकडे केले आणि ते दोन्ही विरुद्ध दिशांना फेकले.
अशा प्रकारे त्यांनी भीमाला संकेत दिला. मग भीमाने त्याप्रमाणे केले आणि जरासंधाचा वध झाला. जरासंधाचा वध झाल्यावर त्याच्या बंदीगृहातील शहाऐंशी राजांची श्रीकृष्णाने मुक्तता केली आणि जरासंधाचा पुत्र सहदेव याला मगध नगरीचा राजा म्हणून घोषित केले. तर ही जरासंधाच्या वधाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.